यानंतर आम्ही लोहदंड तीर्थला गेलो. गेल्यानंतर लोहदंड तीर्थचा अर्थ आहे लोखंडाच्या साह्याने निर्माण केलेले तीर्थ.
तळ्यात किती सुंदर थेंब पडतात बघा पावसाचे, मस्तच.
या ठिकाणी काशीहून आणलेले काळभैरवनाथाने त्रिशूळाच्या साह्याने तीर्थ निर्माण केलेले आहे.
इथं नवनाथाची धुनी आहे, धुनी. हा.
हे ठिकाण अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य आहे. तिथं नवनाथाची धुनी आहे, ती अजून प्रज्वलित आहे.
सांगा. होय. वाव.
गोरक्षनाथाची धून कायम.
आम्ही सगळ्यांनी, हे जुनं मंदिर आहे, आता तिथं नवनाथांची स्थापना करणार आहेत. खूप मोठा कार्यक्रम आहे. नंतर खंडोबाला गेलो. खंडोबा म्हणजे 12 खंडोबापैकी हा 2 नंबरचा खंडोबा. त्या खंडोबाला जाऊन दर्शन घेऊन आलो. खूप शांत आणि गर्दी नव्हती, काय नव्हती, शांत दर्शन झालं खंडोबाचं. मस्तच आहे खरं. बारव आहे, खूप मोठं मंदिर आहे. 12 खंडोबापैकी हा 2 नंबरचा खंडोबा आहे. हे 11 मारुतीपैकी वीर मारुतीचं दर्शन घेतलं. मठात गेलो होतो नंतर रामदास स्वामींच्या खातगावला. खूप सुंदर मठ आहे. इथं आमची सोय केली ती जेवणाची ह्याची. गोंदवलेकर महाराजांचा फोटो. किती सुंदर सोय केली आणि खूप छान मठ आहे. शांत वातावरण, पक्ष्यांचा किलबिट. महाराजांचं पण मंदिर आहे छोटंसं बाजूला. ही रामदास स्वामींनी शेवटी लिहिलेले काय म्हणायचं आता ह्याला, ओव्या म्हटलं तरी चालेल. विठ्ठल रुक्माईचं मंदिर खूप सुंदर आहे परिसर. तर जंगलाच्या भागात जंगलच आहे पाठीमागं सगळं शेती आणि देशीचा गोठा आहे खूप मोठा. गोशाळा आहे देशी गाईची, खूप छान आणि सुंदर देशी गाय. जवळजवळ मी तर म्हणते 15-20 एक गाई देशी गाय. खूप देखण्या आणि सुंदर गाई. गोशाळेत फेरफटका, इथं गणपतीचं मंदिर छोटंसं गोशाळेत. आणि वासरं आली होती आत्ताशी छोटी छोटी, इतकी सुंदर होती ना, खूप छान होती. खूप आवडला. आणि ते काढले.
पक्षी खूप होते खूप प्रकारचे, कारण डोंगर भागच होता ना सगळा, त्यामुळे इतकी छान हिरवीगार झाडंही होती ना. हे बघ, हे आत्ता जन्माला असं आला असेल, मी तर म्हणते 7-8 दिवस. हे तर आत्ता 2-3 दिवस झाला असेल जन्माला आलेलं वासरू होतं. खूप छान होतं अहो. सगळ्यांनी फोटो ते काढले त्याच्यावर उभं राहून. मला तर खूप आवडले हे बारकं. परत हे रामदासी बुवा आहेत, खूप म्हणजे खूप असे प्रवचन ते सांगतात टीव्हीवरही. हे राम बुवा त्यांच्याबरोबर जेवण झालं आमचं, ते आमच्यासोबत जेवले, म्हणजे किती आमचं भाग्य. हे सज्जनगडावरचे दासबोधाचे प्रवचनकार आहेत. हे प्रवचन करतात दासबोधावर. तुम्हाला कधी बघण्यात येईल बघा. पहिलं दूरदर्शनवर करत होते, आता कुठल्या टीव्हीवर करतात काय माहीत नाही मला. त्यांचं घर आहे, म्हणजे गोंदवलेकर महाराजांचं कसं आहे राहायला ही सोय. मग त्यांनी भजन म्हटलं खूप छान, मी पण म्हटलं भजन श्रीराम बोला, त्यांनी पण छान भजन म्हटलं. सगळ्यांनी फोटो ते काढले. कसा वाटला व्हिडिओ? लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.